नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय मराठी याच्यामधील आपण अलंकारिक शब्द याच्यामधील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारला आहे, पुढील प्रत्येक प्रश्नातील अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असलेल्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. मग इथे पहिल्यांदा दिले नवकोट नारायण. मग नवकोट नारायण म्हणजेच काय, तर अतिशय श्रीमंत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवकोट नारायण म्हणजे अतिशय श्रीमंत. दुसरा प्रश्न आहे रुपेरी बेगड. मग रुपेरी बेगड याचा अलंकारिक शब्द आहे चाकरी. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न आहे सूर्यवंशी. सूर्यवंशी म्हणजे काय, उशिरा म्हणजे सूर्य उगवल्यानंतर अंथरुणातून उशिरा उठणारा. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे कळसूत्री बाहुले. मग कळसूत्री बाहुले म्हणजेच काय, तर बघा दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, ज्याला आपण काय म्हणतो कळसूत्री बाहु बाहुले. पर्याय क्रमांक एक. पुढचा शब्द आहे कुपमंडूक. आता कुपमंडूक म्हणजे काय, तर बघा संकुचित वृत्तीचा. पर्याय क्रमांक तीन, कुपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा. पुढचा प्रश्न आहे पुढील प्रत्येक प्रश्नातील दिलेल्या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. पहिला शब्द आहे आपल्याला वेडेवाकडे शब्द. मग बघा वेडेवाकडे शब्द याचा अलंकारिक शब्द आहे मुक्ता फळे. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा शब्द दिलेला आहे आपल्याला निसर्गात नसलेली वस्तू. मग बघा याचा अलंकारिक शब्द आहे उमराचे फूल. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा शब्द आहे, पुढचा अर्थ दिलेला आहे बघा असं आपल्याला दुपारच्या जेवणानंतर घेतलेली थोडीशी झोप, मग त्याला आपण काय म्हणतो वामकुक्षी. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया मूर्ख मनुष्य. मग मूर्ख मनुष्य म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो उंटावरचा शहाणा. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे आहे अत्यंत प्रिय असलेली व्यक्ती, ज्याला आपण काय म्हणतो गळ्यातील ताईत. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील प्रत्येक प्रश्नातील चुकीचा अर्थ असलेल्या अलंकारिक शब्दाच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. मग इथे पहिला पर्यायामध्ये दिलेला आहे हाताचा मळ म्हणजे सहज होऊ शकणारी गोष्ट. मग हे उत्तर कसं आहे तर बरोबर आहे. दुसरं बघा सांबाचा अवतार, इथे दिलेला आहे अर्थ अतिशय गरीब माणूस, पण हे चुकीचं आहे. सांबाचा अवतार म्हणजे अतिशय भोळा माणूस, म्हणून इथे चुकीचं कोणतं आहे तर पर्याय क्रमांक दोन हे काय आहे चुकीचं आहे.
तिसरा शब्द आहे वामन मूर्ती म्हणजे ठेंगू मनुष्य, बरोबर आहे. साडेसती आपत्तीचा काळ हेही बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा दिलेले शब्द आहेत मेतकूट. मेतकूट म्हणजे घनिष्ठ मैत्री, करेक्ट आहे. मुखस्तंभ म्हणजे मुखा नसतानाही काहीच न बोलणारा, हा सुद्धा बरोबर अर्थ आहे. मधाचे बोट म्हणजे खोटी आशा, हे सुद्धा बरोबर आहे. तळहातावरचा फोड म्हणजे अतिशय अप्रिय वस्तू, हे चुकीचं आहे चौथं, कारण तळहातावरचा फोड म्हणजे अतिशय प्रिय व्यक्ती. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे चुकीची जोडी इथे दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. गोगलगाय अत्यंत श्रीमंत स्वभावाची व्यक्ती, इथे हा चुकीचा अर्थ दिलेला आहे. गोगलगायचा खरा अर्थ असा आहे अत्यंत निरुपद्रवी मनुष्य, म्हणजे जिचा काहीही उपयोग नाही असा, त्याला आपण गोगलगाय म्हणतो. कर्णाचा अवतार अत्यंत उदार मनुष्य, हे योग्य आहे. अस्तनीतला निखारा पदरी असलेला कपटी मनुष्य, हे योग्य आहे. कळीचा नारद भांडणे लावणारा मनुष्य, हे सुद्धा बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा. खोगीर भरती निरुपयोगी बिनकामाची माणसे आणून केलेली भरती, योग्य अर्थ आहे. कोल्हेकुई कोल्हेकुई शूद्र माणसांची किंवा शूद्र लोकांची ओरड, हे सुद्धा योग्य अर्थ आहे. कुंभकर्ण फार झोपाळू मनुष्य, हे पण योग्य आहे. मारुतीचे शेपूट म्हणजे वेडेवाकडे शब्द, हे चुकीचा अर्थ दिलेला आहे इथे. मग मारुतीचे शेपूट याचा योग्य अलंकारिक याचा योग्य अर्थ काय आहे तर वाम लांबत जाणारे काम, ज्याला आपण काय म्हणतो मारुतीचे शेपूट. मग इथे आपल्याला चुकीची जोडी विचारली होती म्हणून इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया आपण. सूर्यवंशी लवकर झोपेतून उठणारा, हे चुकीचं आहे, कारण आपण सूर्यवंशी कोणाला म्हणतो तर सूर्यवंशी म्हणजे काय, झोपेतून उशिरा उठणारा, ज्याला आपण सूर्यवंशी म्हणतो. मग हे चुकीची जोडी आहे. लंकेची पार्वती अंगावर दागिने नसलेली स्त्री, आतल्या गाठीचा सगळं मनात ठेवणारा, सांग काम्या स्वतःच्या मनाने काहीही न करणारा. बघा या पद्धतीने आपण प्रश्न तीन सोडवून घेतलेत. प्रश्न क्रमांक चौथा बघूया. पुढचा प्रश्न बघा. डॉक्टरांनी मला अचूक गुणकारी असे औषध दिले. मग रिकाम्या जागी आपल्याला प्रश्नच सांगितलाय की खालील प्रत्येक पुढील प्रत्येक प्रश्नातील अधोरेखित शब्द समूहासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरला आहे, त्याच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. मग अचूक गुणकारी म्हणजे आपण काय म्हणतो, रामबाण, पर्याय क्रमांक एक. पुढचा पुढचं वाक्य आहे पंपोजी शेठ म्हणजे अत्यंत कंजूस मनुष्य आहे. मग अत्यंत कंजूस मनुष्य ज्याला आपण काय म्हणतो, कवडी चुंबक. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. भावाभावांमधील भांडणे यामुळेच कुटुंबे विभक्त होतात. मग भावाभावांमधील भांडणे, मग त्यालाच आपण काय म्हणतो? भाऊ बंदकी म्हणतो. पुढचा प्रश्न बघूया. लक्ष्मीबाईंनी वसतिगृहातील मुलांकरिता आपल्या अंगावर एकही दागिना ठेवला नाही. मग अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री जिला आपण काय म्हणतो? लंकेची पार्वती. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचं वाक्य आहे, अनेक लहान मुले आपल्या आईवडिलांकडे अतिशय हट्ट करतात. मग अतिशय हट्ट करणारे ज्याला आपण काय म्हणतो? अडेल तट्टू. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द पर्यायातून निवडा. आमच्या वर्गातील सर्वात कमी उंचीचा संजू म्हणजे टिंबटिंबच जणू. मग कमी उंचीचा त्याला आपण काय म्हणतो? वामन मूर्ती. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वामन मूर्ती. बघा, या पद्धतीने आपण अलंकारिक शब्द त्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.